स्टेशन पासून पावलांच्या अंतरावरती Sundaramcomplex तुम्ही पाहू शकता, इथे जवळच आहे आणि ही समोर ट्रेन आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला ही ट्रेन जाणार आहे इकडे आणि पावलांच्या अंतरावरती Sundaramcomplex आहे, इथे पाहू शकता तुम्ही. Dadar स्टेशन पासून सव्वा ते दीड तासाच्या अंतरावरती स्वप्नाचं घर घ्यायचं असेल तर चला तुम्हाला आता आम्ही Project दाखवतो, कारण की पाच पावलावरतीच कॉम्प्लेक्स आहे हा. मित्रांनो, स्टेशनच्या पाच पावलांच्या अंतरावरती आलात तर सुंदर कॉम्प्लेक्स करून आपल्याला त्याच्यामध्ये चार नंबर गाला आहे आणि तिथे तुम्हाला मिळतील हे आपले प्रकाश जाधव भाऊ इथे भेटतील तुम्हाला. इ- इथे तुम्ही एन्क्वायरी करू शकता इथे येऊन. तर चला मित्रांनो, Project आपण इथे पाहिलेलाच आहे, पण आपण रिअल मध्ये लाईव्ह Project आपण बघायला जाऊ. चला हे बघून येऊ. सेल करण्यासाठी खूप सारे शॉप इथे अवेलेबल आहेत सुंदरम कॉम्प्लेक्समध्ये. इथे स्टेशन आहे आणि इथे आपला Sundaramcomplex आहे. बिल्डिंगच्या आतमध्ये सुद्धा इथे शॉप्स आहेत, पाहू शकता. फ्युचरमध्ये हे शॉप्समध्ये तुम्हाला बाहेर जायची गरज नाही कोणतं सामान आणण्यासाठी. तर खूप छान अशी ऑपॉर्च्युनिटी आहे या सुंदरम कॉम्प्लेक्समध्ये Flat घेण्याची. हे पाहू शकता तुम्ही, खूप छान असं शॉप आहे बघा, पूर्ण चारी बाजूने वेढलेले हे शॉप म्हणजे आपल्याला या कॉम्प्लेक्सच्या बाहेर जायची गरज नाही आहे कोणतंही सामान आणण्यासाठी. हे पाहू शकता, एवढा मोठा हा असा कॉम्प्लेक्स इथे आहे. A B C D E F. Lobby entrance पण खूप एकदम कायदेशीर बनवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. ह्या सात माळ्याच्या बिल्डिंगमध्ये तुम्हाला लिफ्टची पण सुविधा उपलब्ध आहे. खूप छान असा लिफ्टमध्ये स्पेस पण आहे आणि खूप छान डिझाईन केलेले आहे लिफ्ट. तर मित्रांनो, तुम्हाला आता डेमो Flat दाखवतोय मी, कारण की खूप उत्सुकता असते की अशा नवीन Project मध्ये आपल्याला Flat बघायची, स्पेस कसा आहे, एरिया कसा आहे आतमध्ये आणि मेन म्हणजे लोक बाहेर व्ह्यू कसा आहे हे सुद्धा बघून Flat घेत आहेत. तर तुम्हाला मी आता हा सध्या हा Flat दाखवतोय वन बी एच के. मित्रांनो, वन बी एच के Flat तुम्ही पाहू शकता. बाहेर जो आहे बाल्कनीमध्ये तुम्ही बाहेर व्ह्यू बघा आणि नंतर मला बोला. व्ह्यू बघा बाहेर, खूप छान असे डोंगर जे आपल्याला थोड्या वर्षांनी बघायला पण मिळणार नाही असे डोंगर आहेत बाहेर, कारण की, अ, खूप छान असं वातावरण पूर्ण मोकळं मोकळं आहे, पाहू शकता. इथे Matheran बोलतात, Matheran सुद्धा आहे इथेच आणि वॉटरफॉल वगैरे खूप सारे आहे इथे. पण आता पावसाचा सीझन नाही थोडा, म्हणून इथे दिसत नाही तुम्हाला, पण खूप छान असं बघू शकता तुम्ही, अ, हा नजारा. ह्या पटरी पण दिसत आहेत तुम्हाला ट्रेनच्या. मस्त इथे उभा राहून किंवा इथे चहा पीत बसायचं आणि ट्रेन तिथून चालली आहे. खूप छान असा नजारा इथे बघायला मिळणार आहे. वन बी एच के हा Flat दाखवतोय. इथे जे बाथरूम जे आहे ते सेपरेट आहे, हे पहा इथे हा बाथरूम आहे इथे, अ, सेपरेट आणि इथे बाथरूम पाहू शकता तुम्ही, इंडियन आहे. आता मी तुम्हाला घेऊन जातो किचन कडे. तर इथे किचनला पण या लोकांनी बाल्कनी दिलेली आहे. हे पहा, महिला जी असते गृहिणी, हे बघा किचन मध्ये सुद्धा खूप छान असा स्पेस दिलेला आहे, मस्त एकदम, आणि जास्त स्पेस आहे. आता तुम्हाला मी बेडरूम कडे घेऊन जातो. किचन मधून पण तुम्ही पाहू शकता, जेवण बनवता बनवता खूप छान असे डोंगराचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही. हे बघा, खूप छान व्ह्यू, वाव, वंडरफुल. आणि इथे आपल्याला आता बेडरूम पाहायचा आहे.
बेडरूम सुद्धा खूप छान आहे आणि बाल्कनी सुद्धा आहे बेडरूमला. आणि बेडरूम मधून पण तुम्ही खूप छान असा व्ह्यू पाहू शकता, खूप छान. अजून कुठे तुम्हाला मिळणार मित्रांनो, स्टेशन पासून पाच पावलांच्या अंतरावरती अठरा लाखापासून प्लस टॅक्सेस आपल्याला एवढ्या कमी भावामध्ये कुठे Flat मिळणार आहे. निसर्गाच्या सानिध्यात हा Flat आहे, पाहू शकता तुम्ही, निसर्गाच्या सानिध्यात Flat आहे. बघा डोंगर वगैरे, काय झाडी, काय डोंगर, सगळं एकदम ओके मध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता. तर चला आपण बाहेर स्पेस बघूया. आणि खाली शॉप आहे, शंभर एक शॉप आहे खाली, ते पण तुम्हाला बघ-, दाखवतो मी. सुपर मार्केट वगैरे एका कॉम्प्लेक्स मध्येच आहे पूर्ण. हा एक बेनिफिट आहे की बाहेर जायची कुठे गरज नाहीये. तर चला मित्रांनो, एक Family जेव्हा घर बघायला येते की आपल्याला स्वप्नाचं घर आपल्याला कुठेतरी बघायचं आहे, त्याच्यामुळे ती आपल्या लहान मुलाचा पण विचार करते की आमच्या लहान मुलांना चांगला गार्डन असं खेळायला कुठे मिळेल. तर हे पहा, हा गार्डन तुम्ही इथे बघू शकता, खूप छान असं लहान पोरांना खेळायला जागा इथे या गार्डनमध्ये. आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला एक चिंता असते की भाई पार्किंग कुठे आहे इथे, मला पार्किंग दिसत नाही, तर पार्किंग पाठीच आहे बघा. खूप छान अशी पार्किंग सुद्धा दिलेली आहे इथे मस्त एकदम. आणि हा ओपन स्पेस एरिया आहे, अ, इथे काही डेव्हलप नाही होणार कारण की हा स्पेसच तेवढा दिलेला आहे त्यांनी. ट्रान्सफॉर्मर सुद्धा आहे इथे, बिल्डिंगचा पर्सनल आहे, पाहू शकता एकदम तुम्ही कायदेशीर एकदम.
पूर्ण पार्किंग स्पेस.
मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण जॉबवरून घरी स्टेशनला येतो तेव्हा आपण ऑटो रिक्षाची वाट पाहतो किंवा आपल्याला थोडा टाइम लागतो, तर त्याची सुद्धा चिंता करायची गरज नाही आहे, कारण की पाच पावलांवरती हा Sundaramcomplex इथे आहे. रात्री अपरात्री जेव्हा आपली Family जेव्हा स्टेशनवरून बाहेर घरी जायला येते तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे रि-, ऑटो आहे की नाही, काही सुविधा आहे की नाही गाड्यांची, तर त्याची सुद्धा इथे गरज नाही आहे, कारण की पाच पावलांच्या अंतरावरती हा Project आहे, इथे पाहू शकता. चोवीस तास पाणी उपलब्ध आहे, जर तुम्हाला बोरिंगचं पाणीसुद्धा इथे यूज करायला मिळणार आहे आणि ग्रामपंचायतचं पाणीसुद्धा इथे चोवीस तास आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे अठरा लाख प्लस टॅक्सेस या भावामध्ये तुम्हाला ही बाल्कनी मिळते. मी तर फक्त आता हॉलची बाल्कनी बघतोय मित्रांनो, अजून मी बेडरूम मध्ये किचन मध्ये गेलेलो नाही आहे. तर हे पाहू शकता, हो हो काय स्पेस आहे, कडक स्पेस एकदम, टॅरेस सारखी बाल्कनी आहे मला असं वाटतंय. टॅरेस Flat तर फर्स्ट फ्लोअरला असतं बोला, पण इथे पण खूप छान अशी बाल्कनी दिलेली आहे. तर चला आपण किचन मध्ये जाऊ पहिला, कारण महिलांसाठी किचन हा खूप इम्पॉर्टंट असतो. तर आपण किचन मध्ये जाऊया. किचन मध्ये सुद्धा खूप छान असा व्ह्यू दिलेला आहे मित्रांनो, पाहू शकता. किचन मध्ये खूप छान असा इंटेरियर केलेला आहे. किचन सुद्धा खूप छान आहे. आणि जेव्हा एक महिला काम करते तर तिला हवेची गरज असते, ही बाजूलाच एवढी मोठी विंडो ही पाहू शकता तुम्ही. हे बघा, विंडो खूप छान अशी इथे विंडो आहे. आता बघायला गेलं तर आपण पहिला बाथरूम बघूया. आपण बाथरूम मध्ये सुद्धा खूप छान असा स्पेस दिलेला आहे, हे पाहू शकता. हे बघा, खूप छान स्पेस आहे बाथरूम मध्ये. इथे वॉश बेसिन आहे, शावर सुद्धा आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे इथे इंडियन टॉयलेट आहे.
आमच्या घरामध्ये सुद्धा हॉलमध्ये इंडियन आहे आणि बेडरूम मध्ये वेस्टर्न वेस्टर्न आहे. तर मला पहिला वाटलं की हा बेडरूम मध्ये म्हणजे हा मास्टर बेडरूम नाही असं वाटलं मला, पण ओ हो, जशी ही विंडो खोलतोय बेडरूमची, मला असं वाटतं की पहिल्या माळ्यावरच टेरेस Flat असतो असं मी ऐकलं होतं, पण इथे तर मी फिफ्थ फ्लोअरला आहे तरी पण मला असं वाटतं की इथे पण टेरेस Flat सारखाच फिलिंग येते. खूप जास्त स्पेस दिलेला आहे झाडं वगैरे लावायला आणि इथे खूप छान असं बसू शकतो आपण. मला तर असं वाटतं हा किचन एरिया एवढा हे दिलेला आहे काय किचन एरिया असतो ना तेवढी जागा आहे.
मोठा आहे एकदम.
पण मी थोडासा नाराज होतो मित्रांनो की ह्या बेडरूम मध्ये बाथरूम नाहीये, पण नंतर माझी नजर ह्या दरवाजाच्या मागे गेली तेव्हा कळलं की हा मास्टर बेडरूम आहे.
हाय. हम्म.
अठरा लाख प्लस टॅक्सेस हे पाहू शकता तुम्ही, हे बघा. हो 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 हो, इथे सुद्धा खूप छान स्पेस आहे मित्रांनो. हे पहा वेस्टर्न बाथरूम आणि तिथे इंडियन बाथरूम, म्हणजे टेन्शनच नाही. आमच्या घरी पाहुणे येतात तर काहींना इंडियन मध्ये बसायची सवय असते तर काहींना वेस्टर्न मध्ये, म्हणून ते खूप छान असं हे केलेलं आहे, सगळ्यांसाठी सुविधा दिलेली आहे. आणि हा master bedroom one B H K, मी आता पण सांगतोय one B H K master bedroom स्टेशनच्या अगदी पाच पावलांच्या अंतरावरती आहे. अठरा लाख प्लस टॅक्सेस. खूप छान असा बेडरूम, मास्टर बेडरूम आहे. तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून आत्ताच हा Flat बुक करू शकता मित्रांनो. तर चला आपल्याला दुसरा आपण टू बी एच केचा Flat बघूया. एकाच फ्लोअरवरती तुम्ही पाहू शकता खूप असा स्पेस दिलेला आहे इथून ते तिथपर्यंत आणि हा स्टेअरकेस आहे, मधूनच लिफ्ट दिलेला आहे दोन, ही एक लिफ्ट आहे इथे आणि इथे बाजूला सुद्धा तुम्ही लिफ्ट पाहू शकता. म्हणजे सात माळे चढाईसाठी आपल्याला लिफ्टची वेटिंग करायची गरज नाहीये, दोन दोन लिफ्ट दिलेले आहेत ते. आणि बॅटरी पॉवर बॅकअप सुद्धा आहे, म्हणजे लाईट गेल्यानंतर सुद्धा आपले लिफ्ट चालू राहणार आहे, ही महत्वाची गोष्ट आहे. इथे इथे शॉप सुद्धा अवेलेबल आहेत, पाहू शकता मित्रांनो. To be H K flat सुद्धा इथे अवेलेबल आहे. मी तुम्हाला पहिल्याच बोललेलो one B H K two B H K. तर चला हा to be H K flat आहे आणि बाल्कनी तर सगळ्या याच्यामध्ये मला खूप आवडलेली आहे. वन बी एच के मध्ये पण खूप छान बाल्कनी आहे. तर चला आपण किचन बघूया पहिला, कारण की to be H K flat आहे. Kitchen, oh my God, kitchen सुद्धा इथे खूप कायदेशीर दिलेलं आहे. इथे ऍडजस्टमेंट लावायला सुद्धा जागा आहे, विंडो आहे खूप छान. आता हा टू बी एच के असल्या कारणाने आपल्याला बेडरूम बघूया पहिला. हा बेडरूम, हो बेडरूम पाहू शकता तुम्ही आणि ही विंडो आहे इथे बघा, डायरेक्ट बाल्कनी सुद्धा आहे ह्या टू बी एच केच्या विंडोला. टू बी एच केच्या बेडरूम मध्ये बाल्कनी आहे मित्रांनो. तर मित्रांनो हॉलचा बाथरूम तुम्ही पाहू शकता, कॉमन आहे, बाथरूम सुद्धा आहे, आंघोळी वगैरे सगळं मस्त येऊन कायदेशीर करू शकता इथे. आणि इथे जे आहे ते मास्टर बेडरूम सुद्धा आहे. बघा हा मास्टर बेडरूम आहे टू बी एच के मध्ये.
वेस्टर्न बाथरूम पाहू शकता तुम्ही. आणि हा अजून एक बेडरूम म्हणजे टू बी एच के, याच्यासाठी सुद्धा तुम्हाला इथे विंडो दिलेला आहे. खूप छान स्पेस खूप मोठा दिलेला आहे, हवेशीर एकदम. एकदम विंडो ओपन केली तर खूप छान अशी हवा तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर कसं वाटलं तुम्हाला इथे सुंदरम कॉम्प्लेक्सचे हे जे फ्लॅट्स आहे one B H K, two B H K, one R K सुद्धा आहेत बारा लाखापासून. तर हे कसे वाटलं तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मित्रांनो, इथे Matheran आहे. ह्या Matheran मध्ये लोक पावसामध्ये धबधब्यामध्ये आनंद घेतात निसर्गाचा, धबधब्याचा. खूप लांबून लांबून लोक इथे येतात. हे पहा तुम्ही डोंगर इकडे. आणि खरं सांगतोय, मला हा Project खूप आवडलेला आहे. का आवडलेला आहे ते पण सांगतोय. आत्तापर्यंत मी एवढ्या जवळ फक्त पाच पावलांच्या अंतरावरती Project कधीच बघितला नाही. आणि बघितलाय तो भाई फुल एकदम कायदेशीर हाय रेंजवरती. पण इथे तुम्हाला वीस ते बावीस लाखामध्ये खूप असा छान Flat बघायला मिळेल आपल्या Family साठी, आपल्या Family बजेटमध्ये. तर प्रकाश जाधव भाऊंना नक्की भेट द्या आणि तुमच्या स्वप्नाचं घर नक्की घ्या.